आज काहीतरी झणझणीत बनवायचं, त्यामुळे मी इथे भेंडी घेतलेली आहे स्वच्छ धुवून पुसून. ही आपल्याला अशा मोठ्या मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायची आहे. अजिबात बारीक कट करायची नाही आहे, मोठी मोठी अशी मी इथे सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे. एका कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल घातलं आहे, त्यामध्ये 2 मिरच्या आणि कट केलेली भेंडी घालून ही आपल्याला परतून घ्यायची आहे. यामध्ये आता मी 4 ते 5 लसूण पाकळ्या घालते आहे आणि याची तार तुटेपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवरती ही भेंडी परतून घ्यायची आहे. ही भेंडी आता परतून झाली आहे, थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवते आहे. थंड झाल्यानंतर एका आपल्याला खलबत्त्यामध्ये ही भेंडी घालून घ्यायची आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. यामध्ये मी मीठ अजून घातलेलं नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे मी आता बाजूला ठेवते आहे. त्याच कढईमध्ये मी फक्त 1 चमचा परत एकदा तेल घालते आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत, हिंग घालायचं आहे आणि कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे जाडसर असं. हे तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घातली आहे मी यामध्ये आणि हे ठेचून घेतलेली आपल्याला भेंडी घालायची आहे. ही सुरुवातीला चिकट वाटू शकते ठेचून घेतल्यामुळे. हा ठेचा बनवून झाल्यानंतर थोडासा थंड झाला की त्याचा चिकटपणा पूर्णपणे निघून जातो. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हे परतून घ्यायचं आहे. ही मी आता भेंडीचा ठेचा मी आता बाजूला काढून थंड होण्यासाठी ठेवते आहे. भेंडीचा ठेचा आपला तयार आहे. आता मी इथे मस्त गरम गरम अशी भाकरी बनवते आहे. त्यासाठी ज्वारीच्या पिठामध्ये मी थोडंसं गरम पाणी घेतलं आहे, कारण हे चिकट थोडंसं कमी आहे, त्यामुळे गरम पाणी घेतल्यामुळे याला छान असा चिकटपणा येईल आणि भाकरी आपली मस्त अशी होईल. गरम पाणी घालून हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला आता भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरीचं पीठ मळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो हीटवरती ठेवायची आहे आणि भाकरी थापायला घेतल्यानंतर मग आपल्याला गॅसची हीट हाय हीटवरती ठेवायची आहे, म्हणजे तवा भाकरी होईपर्यंत एकदम व्यवस्थित असा गरम होतो. भेंडीचा ठेचा आपण बनवला आहे आणि आता भाकरी बनवतोय, तर यासोबत अजून कोणत्याही आमटीची भाजीची अजिबात गरज नाही आहे. मस्त अशी पातळ भाकरी मी इथे थापून घेतली आहे. ही मी आता तव्यात घातली आहे. याला आता आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने एकसारखं पाणी लावल्यानंतर याची बाजू पलटून घ्यायची आहे. गॅसची हीट मी हाय हीटवरतीच ठेवलेली आहे. अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भाकरी आता एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर गॅसवरती ठेवून मी ही दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेत आहे. तुम्ही तव्यावरती देखील भाजून घेऊ शकता. मस्त अशी गरम गरम भाकरी भेंडीचा ठेचा आपला तयार आहे. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. चला तर मग परत भेटू. धन्यवाद.